Once again welcome, सर्वांचं स्वागत आहे. नवोदयच्या परीक्षेचा हा आहे स्वाध्याय 1.5, नवोदय परीक्षेला उपयुक्त असणारा, जो की नवनीतच्या पुस्तकातला आहे. आणि हे पुस्तक समोर ठेवून या स्वाध्यायाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. बघा, स्वाध्याय 1.5 मधला पहिला प्रश्न आहे. प्रश्न पहिला, याच्यात प्रश्न पहिला आहे 2,02,000 याला अंकात लिहिल्यास कसं लिहिता येईल. बघा, 2 लाख आणि 2,000, 2,02,000 याच्यामध्ये बाकी काहीच दिलेलं नाहीये. 100, 450 वगैरे काही काही दिलेलं नाहीये, फक्त 2,02,000. मी मागे सुद्धा ट्रिक सांगितली होती, तीच ट्रिक इथं वापरायची. सुरुवात एककापासून डॅश करून घ्यायची. एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष, इथंपर्यंत या. इथं सध्या दशलक्षाची गरज नाही आहे, तरी सुद्धा आपण करून घेऊ व्यवस्थित. बघा, तरी पण टाकून घेतलेलं आहे. एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष. फक्त लक्षापर्यंतच लागणार आपल्याला, कारण इथं 2 लाख म्हणजे लाखापर्यंतच लागणार आहे. इथं बघा, एकक दिलेलं नाहीये, दशक दिलेलं नाहीये, शतक दिलेलं नाहीये, म्हणून सगळीकडे 0 0 0 येणार. 2000 दिले डायरेक्ट इथं हजाराच्या जागेवरती 2 लिहायचं, आणि 2 लाख दिलेत म्हणजे डायरेक्ट इथं 2 लाख लिहायचंय. आणि दशहजाराला काहीच दिलेलं नाही म्हणून इथं 0 लिहायचं, म्हणजे तयार होणारी संख्या असणार आहे अशी 2,02,000 अंकामध्ये लिहिलं जाईल असं 2,02,000. अशा पद्धतीनं आपण 2,02,000 ही संख्या अंकामध्ये लिहू शकतो. विद्यार्थ्यांनी व्यवस्थित हे समजून घ्या. मी पुन्हा एकदा सांगतो की अशा पद्धतीने डॅश करून घ्या, अजिबात चुकायचा चान्स नाही. एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, unit place, tens place, hundred, thousand, 10,000, lakh अशा पद्धतीने डॅश करून घ्या आणि दिलेल्या संख्या पुट करा, याच्यामध्ये टाका, म्हणजे तुम्हाला अंक व्यवस्थित भेटेल. ठीक आहे. प्रश्न दुसरा असा विचारलेला आहे, 54,000 अरे 5,43,000. प्रश्न दुसरा 5,43,823 या संख्येमधील 3च्या स्थानिक किमतीतील फरक किती? बघा, 3च्या स्थानिक किमतीतील फरक, 3च्या स्थानिक किमतीमधला फरक. आता इथं 3 दोन वेळेस आले म्हणून असं बोललेलं आहे. आता इथं 3 दोन वेळेस कुठं आले? इथं आले एकक स्थानावरती. आता एकक स्थानावरच्या 3ची याची स्थानिक किंमत किती झाली? 3 गुणिले 1 म्हणजेच झाली 3. जेव्हा अंक एकक स्थानावरती असतो तेव्हा त्याला कितीने गुणायचं? 1ने. दशक स्थानावरती असतो तेव्हा त्याला 10ने गुणायचं. शतक स्थानावरती असतो तेव्हा त्याला 100ने गुणायचं. तसं हा इथं सहस्त्र म्हणजे हजाराव्या स्थानावरती आहे म्हणून ह्याला कितीने गुणणार आहे तुम्ही? 3 गुणिले 1000 म्हणजेच झाला 3000. असा अगोदरच्या स्वाध्यायामध्ये पण प्रश्न होता आणि याच्यातला आता फरक किती आहे बघा, 3000 वजा 3 म्हणजे झालं, त्याचं उत्तर येत आहे 10तून 3 गेले उरले 7, हातचा आला 1, परत 10तून 1 गेला उरले 9, हातचा आला 1, परत 10तून 1 गेला उरले 9, हातचा आला 1, 3तून 1 गेले उरले 2, 2997 हे येत आहे फरकाचं उत्तर. अशा पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवू शकतो. स्थानिक किमतीमधला फरक काढायचा म्हणजे पहिल्यांदा स्थानिक किंमत काढून घ्या. ही झाली स्थानिक किंमत एकक स्थानच्या 3ची, एकक स्थानच्या 3ची स्थानिक किंमत झाली 3 गुणिले 1 म्हणजेच 3. त्यानंतर सहस्त्र स्थानच्या म्हणजेच हजाराव्या स्थानच्या 3ची किंमत झाली 3 गुणिले 1000 म्हणजेच झालं 3000. 3000 वजा 3 याचाच अर्थ आहे 2997, म्हणून याचं उत्तर येते 2997. पर्याय क्रमांक ए, ए असा याचा पर्याय दिलेला आहे. ठीक आहे. प्रश्न 3, प्रश्न 3 बघा. प्रश्न 3 असा दिलेला आहे की 47,569 या 47,569 या संख्येतील दशसहस्त्र किंवा दशहजार किंवा 10,000, दशसहस्त्र, सहस्त्र हा शब्द हजारासाठी वापरला जातो, दशसहस्त्र म्हणजे 10,000 स्थानचा अंक कुठला? बघा याला म्हणतात एकक, हा आहे एकक, हा आहे दशक, हा आहे शतक, तिसरा अंक जो आहे तो शतकाचा आहे, चौथा अंक हा आहे हजाराचा किंवा सहस्त्र, याला हजार पण म्हणतात आणि सहस्त्र पण म्हणतात, आणि दशसहस्त्र म्हणजे हा 4, हा आहे दशसहस्त्र, दशसहस्त्र किंवा 10,000. या स्थानावरती तर कुठला अंक आहे सहज सांगू शकता तुम्ही, दशसहस्त्र किंवा 10,000 स्थानावरती कोणता अंक आहे? 4. 4 हा अंक आहे, म्हणून पर्याय कुठला येणार आहे याच्यामध्ये? पर्याय आहे सी, पर्याय सी, कारण सी चं उत्तर इथं दिलंय त्यांनी 4, म्हणून आपला अंक येतो 4. दशसहस्त्र स्थानावरती कोणता अंक आहे? 4 हा अंक आहे. अशा पद्धतीने तुम्ही लगेच उत्तर शोधू शकता. पुढचा प्रश्न चौथा बघा. प्रश्न चौथा, 44,444 या संख्येतील दशक स्थानचा व सहस्त्र स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज किती? 44,444. तर याच्यामधला दशक स्थानचा अंक हा आहे दशक स्थानचा अंक, दशक स्थानचा अंक 4च आहे, हा दशक स्थानचा अंक आहे. आणि दुसरा विचारलेला आहे की सहस्त्र स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज. आता इथे बेरीज विचारले, सहस्त्र, सहस्त्र म्हणजे हजार. हा बघा, हा झाला सहस्त्र, सहस्त्र स्थानचा अंक. आता या सगळ्यांची स्थानिक किंमत बघा, याची स्थानिक किंमत किती झाली? हा दशक स्थानावरती आहे, एकक, दशक, शतक, हजार, दश हजार. हा दशक स्थानावरती आहे म्हणजे ह्याची स्थानिक किंमत झाली 4 गुणिले 4 गुणिले 10 म्हणजे झाले 40, कारण दशक स्थानावरती म्हणून 10 निघून दिलाय. आणि हा सहस्त्र स्थानावरती 4 अंक आहे म्हणून ह्या 4ची किंमत झाली 4 गुणिले सहस्त्र म्हणजेच हजार, सहस्त्र म्हणजेच हजार, म्हणून हजार हजार गुणायचं, 4 गुणिले हजार म्हणजेच झाले 4000. आणि यांची विचारलेली बेरीज, अगोदरच्या प्रॉब्लेम मध्ये सगळीकडे फरक विचारला होता, आता करायची बेरीज. मग या स्थानिक किमतींची बेरीज करूया. 4000 अधिक 40 तोंडी सोडवता येईल आपल्याला. 4040 म्हणजेच 4040 असं आपण लिहू शकतो. वाचताना याला वाचायचं 4040 हे त्याचं उत्तर आहे. म्हणजे इथल्या 4च्या स्थानिक किमती काढून घ्यायच्या, दशक स्थानचा 4 आणि सहस्त्र स्थानचा 4, या दोघांची बेरीज करायची यांच्या स्थानिक किमतींची. म्हणून 40 आणि 4000 या दोघांची बेरीज केली जी आली 4040 इतकी. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा, प्रश्न पाचवा बघा. 18759 या संख्येतील कोणत्या अंकाचे स्थानीय मूल्य सर्वाधिक आहे? तर नंबर आहे इथं 18759. आता कधी पण दिसण्यावरून जायचं नसतंय, दिसण्यावरून जायचं नाही. मग एक हा छोटा दिसतोय म्हणून याला तुम्ही कमी लेखणार का? नाही. तो कोणत्या स्थानावर बसलेला आहे? सगळ्यात डावीकडे जे असेल त्याचे स्थान मोठे असते. सगळ्यात डावीकडे हळूहळू स्थान मोठे होत जातात. एकक आहे, हे एकक आहे, हे दशक आहे, हे शतक आहे, हे शतक आहे, बरोबर. 8 हे हजार आणि सगळ्यात मोठ्या स्थानावरती म्हणजे दश हजारावरती कोण बसलेला आहे? एक. दश हजारावरती बसलेला आहे एक. म्हणून इथं स्थानिक किमतीमध्ये जर बघितलं, स्थानिक किमतीच्या बाबतीत ह्याची स्थानिक किंमत किती झाली? सर्वात मोठी स्थानिक किंमत कोणाची आहे? सर्वात मोठी स्थानिक किंमत कोणाची आहे? दशसहस्त्र स्थानावरती बसलेल्या एकची. म्हणून उत्तर येत आहे एक. एक हे याचं उत्तर आहे. एकची स्थानिक किंमत ही सर्वाधिक जास्त आहे किंवा स्थानिक मूल्य असं पण म्हणतात. किंमत म्हणजेच मूल्य, तर एकचं मूल्य हे सर्वाधिक आहे. जो सगळ्यात डावीकडे असतो अंक त्याचं मूल्य हे सर्वाधिक असतं. ठीक आहे, हा आहे प्रश्न सहावा. नेक्स्ट प्रश्न सातवा प्रश्न आहे, सातवा जो की शेवटचा आहे या स्वाध्यायातला. सातवा प्रश्न, 980 या अंकाचा उपयोग करून जेव्हा अंकाचा पुनर्वापर करण्याची अनुमती असेल, म्हणजे इथं रिपीट करू शकतो, पुनर्वापर शक्य म्हणजे इथं पुनर्वापर करा म्हणून सांगितलेलं आहे. आणि अंक दिलेले आहेत 9, 8 आणि 0, यांच्यापासून आपल्याला किती तीन अंकी संख्या बनवता येतील, यांच्यापासून आपल्याला किती तीन अंकी संख्या बनवता येतील. थोडासा ट्रिकी प्रश्न आहे, 2014 ला पडलेला आहे, याला काही फॉर्म्युला पण आहेत, त्या आता सध्या फॉर्म्युलांच्या नका नादी लागू. सोपा प्रश्न आहे, तीनच अंक आहेत, फारसं काही किचकट होणार नाही. आपल्याला तयार करायचे तीन अंकी संख्या, तर तीन अंकी संख्या कुठल्या कुठल्या तयार होतील बघा आणि किती संख्या तयार होतील असे विचारले. तीन अंकी संख्या कोणकोणत्या संख्या आपण बनवू शकतो, तर शून्यापासून तर आपण बनवू शकत नाही, 098 हिला आपण तीन अंकी संख्या म्हणू शकत नाही, म्हणून ती तर बनवायचीच नाही, म्हणजे शून्यापासून होणारच नाही. सुरुवात होईल ती समजा 8 पासून केली, 8 9 0, बघा रिपीट सांगितलंय ना त्यांनी, पुनर्वापर शक्य म्हणून सांगितलंय. मग 8 पासून कुठल्या कुठल्या संख्या तयार होतील बघा, 8 पासून संख्या तयार होतील या तिघांचा वापर करून, या तिघांचा पण वापर करा, म्हणजे 9 ला वापरायचंच आहे कंपल्सरी, ठीक आहे, 9 ला पण वापरायचं आहे, 0 ला पण वापरायचं आहे. म्हणून 8 म्हणजे कुठलाही अंक दोनदा रिपीट येणारच नाहीये, कारण आपल्याला तीनच अंकी संख्या तयार करायची आहे, ठीक आहे. तर त्याच्यामुळे पहिलं येईल 8 9 0 आणि दुसरं येईल 8 0 9. त्याच्यानंतर रिपिटेशन जरी शक्य असलं, 8 आणि 8 असं आपण घेऊ शकत नाही, कारण मग एका अंकाला बाहेर ठेवावं लागेल, म्हणून आपण ते घ्यायचं नाही. म्हणजे मला म्हणायचं आहे की 88 9 अशी संख्या घ्यायची नाही, कारण काय शून्याला याच्यात वापरले का नाही, कारण आपल्याला हे तिन्ही अंक वापरता आले पाहिजेत, म्हणून ही संख्या घ्यायची नाही. तर 8 9 0, त्याच्यानंतर असंच 9च्या बाबतीत 9 8 0 आणि 9 0 8 अशा आपण तीन अंकी संख्या बनवू शकतो. आणि म्हणून आपल्याला फक्त अशा पद्धतीनं चारच संख्या बनवता येतील, चार संख्याच बनवता येतील, चार संख्या बनवता येतील, म्हणून पर्याय क्रमांक 1 असं याचं उत्तर असणार आहे. बाकी पुनर्वापर त्यांनी अनुमती नसेल असं दिलेलं आहे, मगाची परत एकदा चूक झाली बघा, अशक्य, पुनर्वापर नसेल, पुनर्वापर करायचा नाहीये, तसंही आपण पुनर्वापर केलेला नाहीये, त्याच्यामुळे उत्तर सेम राहणार आहे, पुनर्वापर करायचा नाहीये. प्रश्न व्यवस्थित पुन्हा एकदा वाचा, चला, पुनर्वापर नसेल, अनुमती नाही असं सांगितलं होतं, आणि पुनर्वापर जरी नसेल <clears throat> तरी आपल्याला तीन अंकी संख्या ह्याच भेटतील, परत याच्यापेक्षा काही वेगळ्या संख्या भेटणार नाही. 9 8 0 पासून आपण अशा तीन अंकी संख्या बनवू शकतो. तर आपल्याला चार संख्या बनवता येतील. एकदा आन्सर चेक करून घेतो, म्हणजे आन्सर बरोबर आहे की नाही ते कळेल आपल्याला, कन्फ्युजन नको. 1.4 1.5 मधलं सातवं, 1.5 मधलं सातवं उत्तर बरोबर आहे, फक्त चारच संख्या आपल्याला बनवता येतील ज्या की ह्या आहेत. पुनर्वापर शक्य नाही असं सांगितलं होतं, तेवढंच फक्त वाचायला चुकलेलं होतं. पण थोडंसं लक्ष द्या, पुस्तकामध्ये आहे की पुनर्वापराची अनुमती नाही आहे आणि तसं जरी असलं तरी ह्या 4 संख्या तयार होणार आहेत. ठीक आहे, तर या अंकांपासून म्हणजे 9 8 0 पासून ह्या 4 संख्या 3 अंकीवाल्या तयार होतील असं समजून येते. तर अशा पद्धतीनं आपण स्वाध्याय 1.5 हा पूर्ण सोडवून बघितलेला आहे. थोडंसं फास्टमध्ये सगळं चालू आहे कारण हे रिव्हिजन लेक्चर्स आहेत आणि म्हणून विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त समजून घेण्याचा प्रयत्न करा. पुस्तक आणि व्हिडिओ दोन्ही ॲट अ टाइम समोर ठेवा, म्हणजे तुम्हाला पटपट हे सगळं काही समजेल. ठीक आहे, याच्यानंतर जो 1.6 आहे तो लगेचच आपण घेणार आहोत, पण त्याच्यासाठी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओची लिंक मी इथं डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून तुम्ही स्वाध्याय 1.6 जो की या चॅप्टरचा शेवटचा पार्ट आहे तो बघण्यासाठी जरूर वेट करा, तो सुद्धा तुम्हाला नक्की लवकरात लवकर भेटेल. ओके.